In audio. In audio. In audio.
विशाल, कसा वाटतंय तुला भीमाशंकरचा प्रवास?
नंतर सांगतो.
मग आता आता काय झालंय?
आता अंगात जोर नाही.
आ? तर बघा, भीमाशंकरची भटकंती दरम्यान आपल्याला काही ट्रॅकर्स मंडळी भेटलेले आहे. नमस्कार मित्रांनो, आपण कुठे आहो- आलात? नाही नाही, उरण. अच्छा अच्छा अच्छा, होता होता. जय भवानी, छत्रपती संभाजी महाराज की. गुड मॉर्निंग मंडळी, हर हर महादेव. तर आता आपणच खांडस गावातून प्रवासाला आरंभ करीत आहोत. हा बेस विलेज आहे आणि हा आपण मस्तपैकी इथे झोपलो होतो.
खरा प्रवास आमचा बोईसरवरून सुरू झाला, पण मी मात्र थेट दादरला आमच्या ग्रुपला भेटलो. रात्रीच्या वेळेस सी एस टीहून खोपोलीकडे जाणारी ट्रेन पकडली होती. अजून एक जण यायचा बाकी होता, त्याने डोंबिवलीला येऊन आमचं कॅम्प जॉईन केलं. रात्रीचे एक वाजले होते. आम्ही भिवपुरी स्थानकात पोहोचलो. स्टेशनजवळ शांतता होती. फक्त आमचा उत्साही ग्रुप आणि झपाट्याने पुढे नेणारी साहसाची ओढ होती. थोड्याच वेळात आमची खाजगी गाडी आली. खांडस गावाकडे निघालो. साधारण तासाभराचा वेळ लागणारा होता. काही वेळात आम्ही खांडस गावात पोहोचलो. रात्रीचा प्रवास थोडासा थकवणारा होता, म्हणून थोडा वेळ विश्रांती घेतली. गाव शांत होतं, फक्त पानांची सळसळ आणि एखाद्या कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज येत होता. पहाटे साडेपाच वाजता सगळी टीम सज्ज झाली. चहा नाश्ता झाला. आकाशात अजूनही अंधाराचे लवलेश होते. रात्रीपासूनच पावसाचा लपंडाव चालू होता. भटकंतीला सुरुवात झाली. डोंगर दाट धुक्यात हरवले होते. पायवाट अजून ओळखीची नव्हती, पण प्रत्येक वळण मागे एक नवीन गूढता उलगडत होती.
तर अ, तासाभरचा प्रवास झालेला आहे. पावसाचा काही पत्ता नाही. घाम सर्वत्र अंगा खांद्यातून निघत आहे. पुढे गेल्यावरच गणपती बाप्पाचं दर्शन होईल आपल्याला. म्हणजे हा आपण ज्या मार्गाने जात आहोत हा आहे गणेश घाट.
मी मागच्या वर्षीही ह्याच रस्त्याने भीमाशंकरला आलो होतो, त्यामुळे यंदाचा प्रवास मला नवीन नव्हता, पण तरीही तो तितकाच उत्साही होता. वाटेची ओळख होती, वेळेचा अंदाज होता आणि पायवाटेतील प्रत्येक वळण आठवत होतं. मागच्या वेळच्या आठवणी त्या धुक्याबरोबर परत जाग्या होत होत्या. कुठे मी थांबलो होतो, कुठे पाय घसरला होता, कुठे गरम चहाची गाडी लागली होती, सगळं आठवत होतं. पण यंदा काहीतरी वेगळं जाणवत होतं. निसर्ग तेच होता, वाट तीच होती, पण मन मात्र नव्या अनुभूतींसाठी तयार होतं. तसं पाहिलं तर भीमाशंकरला जाण्यासाठी तीन चार वाटा आहेत, काही सोप्या, काही धाडसी, पण आम्ही निवडला गणेश घाट. गणेश घाट मार्ग खूप मोठा आहे हे माहिती होतं, कारण इथून वर पोहोचायला पाच तासांपेक्षा जास्त वेळ लागतो. पण त्या वेळेला मोजमाप नाही, कारण प्रत्येक वळण काहीतरी शिकवणारं होतं.
तर फायनली आपण पोचलो आहोत आता गणपती मंदिरामध्ये. मोरया. तर गेल्या वर्षी आपण भीमाशंकरचा ट्रेक हा यशस्वीरित्या पूर्ण केला होता. तर माझा पूर्ण डिटेल्समध्ये व्लॉग आहे याच्याबद्दल, तर मी ह्या ब्लॉगमध्ये डिटेल्स माहिती देणार नाही. जर तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती हवी असेल तर मी आय बटनमध्ये माझी लिंक पाठवते.
सह्याद्रीच्या कुशीत घनदाट जंगलाने वेढलेलं समुद्रसपाटीपासून तब्बल पस्तीसशे फूट उंचीवर वसलेलं पवित्र स्थळ म्हणजे भीमाशंकर. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं हे स्थान केवळ धार्मिक नव्हे, तर नैसर्गिक सौंदर्याचेही लेणं आहे.
सध्या तरी पावसाचं आगमन नाही झालेलं आहे, बट होईलच लवकरात लवकर, कारण की वातावरण आता क्रिएट व्हायला लागलं आहे. भीमाशंकरचं मुख्य आकर्षण म्हणजे इथला पाऊस, त्याच्यापेक्षा मुख्य आकर्षण तांबूस रंगाची शेकरू, ती फक्त भीमाशंकराच्या अभयारण्यामध्येच आपल्याला बघायला भेटते.
गेल्या वर्षी आम्ही खूप वाट पाहिली होती, पण शेकरूचं दर्शन काही झालंच नाही. त्या आठवणी अजूनही जिवंत होत्या. यावर्षी मात्र मनात एक वेगळीच आशा होती, यावेळी नक्की होईल. पुढे आम्हाला फॉरेस्टवाल्यांचा टोल लागला. टोल भरला आणि पुढची वाट धरली. अजून आपल्याला खूप सारा प्रवास करायचा होता.
आता मस्त भूक लागली होती. वातावरणही एकदम झकास. मी आणलेला कॅम्पिंग स्टोव्ह बाहेर काढला, एखादी भन्नाट जागा शोधली आणि गरमागरम मॅगी बनवली.
ठीक झालं येऊ. मस्त गरमागरम मॅगीवरती ताव मारला, शरीरामध्ये आता एनर्जी आली. आता चला, जास्त थांबू नका, पुढचा अजून बराच टप्पा आपल्याला गाठायचा आहे. चला चला चला, let's go.
Maggi खाल्ल्यावर थकवा कुठल्या कुठे पळाला. अंगात नवचैतन्य भरलं आणि आम्ही पुन्हा वाटेला लागलो. थोडंच पुढे गेलो आणि समोरच पदरगडचं भव्य दर्शन झालं. डोंगर हिरव्या शालूने नटलेला, वर ढगांची पांढरी चादर.
समोरच जबरदस्त अशा पदरगडाचं दर्शन होतोय. हा दिसतोय बडा मोठा सुळका, हा आहे पदरगडाचा सुळका. बट जेव्हा सिद्धगडावरती दुर्घटना झाली होती त्याच्या कारणामुळे आता पदरगडावरती सुद्धा बंदी आणली आहे.
पदरगडचं मनसोक्त दर्शन घेतलं आणि आम्ही पोहोचलो थरारक सीडी घाटाच्या व्ह्यू पॉइंटवर. समोर खोलदरी, नागमोडी वळणं आणि धुक्याच्या आड लपलेला जुना घाटरस्ता नजरेस पडत होता. कधीकाळी जीवावर उदार होऊन चालणारा हा मार्ग आज बंद आहे, पण त्याचं विहंगम दृश्य आजही अंगावर शहारा आणत होतं. लांबूनच त्याला पाहिलं आणि त्या जुन्या वाटेच्या आठवणींनी मन भारावून गेलं. प्रवासात रंग भरायला सुरुवात झाली होती. आपण ज्याची आतुरतेने वाट पाहत होतो तो पाऊस, तोच पाऊस भीमाशंकरच्या वाटेवर अखेर बरसायला लागला. पहिल्याच थेंबांनी अंग झेललं आणि मन नकळत शांत झालं.
ज्याची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो पाऊस फायनली आलेला आहे आणि भीमाशंकरचा अभयारण्य पुन्हा एकदा उजळून निघालेला आहे. वाह, क्या बात है.
आता खऱ्या अर्थानं भीमाशंकरच्या घनदाट जंगलात प्रवेश झाला होता. आजूबाजूला फक्त शांतता आणि पक्ष्यांचे सूर, जिथं आकाशाला गवसणी घालणारे प्रचंड वृक्ष उभे होते. इतके उंच की सूर्यप्रकाशही जमिनीपर्यंत पोहोचत नव्हता. अंधारच नव्हे तर एक वेगळीच थंडी जाणवत होती.
घनदाट जंगलाचा प्रवास चालू आहे. सपाट पायवाट आहे, सर्वत्र वृक्षवल्ली घनदाट आहे. त्याच्यातून जो प्रवास करतोय आणि एक आनंद आपल्याला निर्माण होतोय एकदम अफलातून. खूप साऱ्या आठवणी इथे जडलेल्या आहेत. वृक्ष बघा, वेळी बघा, त्यांच्या एका बाजूने झरे वाहत आहेत, ते आपल्याला बरंच काही सांगून जात आहेत. इथे आल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट जाणवते, सूर्यप्रकाश हा नावाचा इकडे शब्द नाही. सर्वत्र तुम्हाला हिरवागार वनस्पतींचं सजवलेलं गुलदस्ता भेटेल इकडे पूर्णत्र. ही बघा,
साधारण अर्धा तासाचा हा जंगली टप्पा, पण हा घनदाट जंगलातून गेलेला प्रवास अमूल्य होता. झाडांच्या सावल्यांमधून वाट काढत त्या शांततेत काही क्षण स्वर्गासारखे वाटले. इथे आवाज नाही, फक्त निसर्गाचा श्वास आणि मनाचं समाधान. खरं सह्याद्री सुख म्हणतात ते असंच काहीसं असतं. थोड्याच वेळात आम्ही पदरवाडीच्या वेशीवर आलो. इथून भीमाशंकरचा अर्धा प्रवास पूर्ण झाला होता आणि मन मात्र पूर्णपणे हरखून गेलं होतं.
आपण आता पदरवाडीपर्यंत पोचलो आहोत, म्हणजे आपला अर्धा प्रवास झालेला आहे. इथून आता पुढे पूर्णतः नुसती चढाई आहे, खडी चढाई. याच्यावरून आपल्याला वरती वरती जायचं आहे.
तरी खरी परीक्षा आता सुरू होणार होती. घनदाट जंगल संपून डोंगररांगा सुरू झाल्या होत्या. समोर खडी चढाई होती, तीही डोंगराच्या कडेने, जिथे एक चुकीचा पाय आणि खाली खोल दरी. आता आमच्या ग्रुपमधल्या काही चेहऱ्यांवर थकवा स्पष्ट दिसू लागला. पण मागे फिरण्याचा प्रश्नच नव्हता, कारण पाठीवर होती निसर्गाची हाक. पावसामुळे पायवाट ओली, चिकट झालेली, एक एक पायरी जपून टाकावी लागायची. मधूनच झाडांच्या फांद्या अंगावर येत आणि वाट अडवत होत्या.
विशाल, कसा वाटतंय तुला भीमाशंकरचा प्रवास?
नंतर सांगतो.
मग आता आता काय झालंय?
आता अंगात जोर नाही,
आ?
बोलायची ताकद नाही, बोल ना.
अजिबात ताकद नाही राहिलेली.
म्हणजे कंटिन्यू चढण आणि त्याच्यामध्ये पाऊस पण नाही, त्याच्यामुळे थोडंसं शरीर थकतंय.
अवघड आहे, भरपूर अवघड आहे.
हम्म.
अजून किती टाइम लागेल ते पण नाही सांगू शकत.
अच्छा, बट थोडं एन्जॉय.
चढन.
हो हो, मजा तर येत आहे पण डिफिकल्ट आहे ट्रेक.
डिफिकल्ट डिफिकल्ट आहे. ठीक आहे,
असली डिफिकल्टी तो अब आएगी.
आता लोकांचा परतीचा प्रवास चालू आहे, बट आता आपण अजून हा प्रवास चढतोय अजून.
ये चैनल पे आने वाला है, क्या नाम क्या है?
हां, मितेश म्हात्रे.
नितेश मात्र.
पाऊस पडून गेला होता, त्याच्यामुळे पायवाटा चिकट झालेल्या आहेत. चालताना थोडासा त्रास होतोय, पण आपण जर व्यवस्थित चाललो, चांगली ग्रीप बनवून, कसला त्रास होणार नाही.
सतत चढणारी चिखलातून जाणारी पायवाट थकलेल्या शरीरावर जणू शिक्षा करत होती. डोकं दुखायला लागलं होतं, पावलं जड झाली होती आणि वाट मात्र अजूनही उभीच होती. दर काही पावलांनी घसरण्याची शक्यता होती. अंगावर चिकटलेला चिखल आणि दमलेली नजर, पण मन मात्र थांबत नव्हतं. प्रत्येक श्वासात महादेव महादेव असा जप सुरू होता. थोडं अजून, अजून थोडं असं स्वतःलाच समजावत आम्ही चढाई करत होतो. एकमेकांना मदत करत, खांद्याला खांदा लावत आणि आकाशात लपलेला देव शोधत. त्या चढाईचा प्रत्येक क्षण वेदनादायक होता, पण त्याच वेदनांतून मिळणारी शांती काही औरच होती.
तर अथांग प्रयत्नानंतर आपण भीमाशंकराच्या एकदम टॉपवरती पोचलेलो आहोत. आम्ही सकाळी सहा वाजता प्रवासाला सुरुवात केली होती, आत्ताचे बारा वाजल्यात, म्हणजे ॲटलिस्ट सहा तास झाले आम्हाला हा प्रवास सर करण्यासाठी. त्याच्यामध्ये खूप सारे आपण स्टॉप घेत घेत वरती आलो, खूप साऱ्या आठवणी आपण इथे साठवून ठेवल्या, भन्नाट फोटो काढले. पदरगडावरती पदरगडाचे जे व्ह्यू पॉईंट होते आपण एकदम अफलातून बघितले आणि एकदम आपण घाई गडबडीत आलो नाही, सावकाश हा ट्रेक कंप्लीट केला, त्याच्यामुळे आपल्याला सहा तास लागले. ऑलमोस्ट जर तुम्ही कंटिन्यूस करत असाल तर तुम्हाला हा ट्रेक कंप्लीट करण्यासाठी चार तासांचा कालावधी लागू शकतो, बट आम्ही स्लो आलो त्याच्यामुळे आम्हाला सहा तास लागले. असो, महादेवांची कृपा शेवटी त्यानेच आम्हाला वरती आणलेलं आहे.
bhimashankar मंदिराचा इतिहास अत्यंत प्राचीन आहे. मंदिराच्या स्थापनेबाबत विविध आख्यायिका प्रचलित आहेत. असे मानले जाते की अठराव्या शतकात मराठा सरदार नाना फडणवीस यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. मंदिराच्या परिसरात मोठी घंटा आहे, जी चिमाजी आप्पांनी पोर्तुगीजांवर विजय मिळवल्यानंतर अर्पण केली होती. या घंटेवर सतराशे एकोणतीस हे वर्ष कोरलेले आहे. मंदिराची वास्तुकला नागरा शैलीत असून त्यातील कोरीवकाम आणि शिल्पकला विशेष उल्लेखनीय आहे. रांगेत उभं राहून सविस्तर दर्शन घेणं शक्य नव्हतं, कारण भली मोठी लाईन लागली होती आणि वेळही कमी होता. आम्हाला अजून परतीचा प्रवासही करायचा होता. त्यामुळे ज्योतिर्लिंगाचं फक्त मूक दर्शन घेतलं आणि निघालो गुप्त भीमेच्या शोधात.
तर तर ज्योतिर्लिंगाचं दर्शन आपलं का होऊ शकलं नाही. आम्ही मुखदर्शन घेतलं आणि आता लगेच निघालो गुप्त भीमाशंकरकडे, कारण की खूप जास्त प्रमाणामध्ये गर्दी आहे.
मंदिरातून बाहेर पडलो, पण मन अजूनही त्या दिव्य शांततेत हरवलेलं होतं. मंदिरापासून दोन किलोमीटर अंतरावर होतं गुप्त भीमेचा उगम स्थान. वाट पुन्हा एकदा घनदाट जंगलातून जाणारी होती. पावसाने माखलेली माती, दाट झाडं आणि मध्येच ऐकू येणारे झऱ्याचे आवाज. निसर्ग स्वतःचं संगीत वाजवत होता. प्राचीन कथेनुसार कुंभकर्णाच्या मुलाचे नाव भीम होते. कुंभकर्णाला कर्कटी नावाची एक स्त्री पर्वतावर भेटली होती. तिला पाहून कुंभकर्ण तिच्यावर मोहित झाला आणि कालांतराने त्या दोघांचे लग्न झाले. लग्नानंतर कुंभकर्ण लंकेत निघून गेला, परंतु त्याची पत्नी कर्कटी तेथेच राहिली. काही काळानंतर कर्कटीला भीम नावाचा एक मुलगा झाला. रामायण युद्धात श्रीरामाने कुंभकर्णाचा वध केल्यानंतर कर्कटीने मुलाला देवतांपासून दूर ठेवण्याचा निर्णय घेतला. भीम मोठा झाल्यानंतर त्याला आपल्या वडिलांच्या मृत्यूचे कारण समजे. त्यानंतर त्याने देवतांचा बदला घेण्याचा निश्चय केला. भीमाने ब्रह्मदेवाची कठोर तपश्चर्या करून सर्वांपेक्षा ताकदवान होण्याचे वरदान मागितले. त्या काळी कामरूपेश्वर नावाचा एक राजा महादेवाचा मोठा भक्त होता. एके दिवशी राजाला महादेवाची पूजा करताना पाहून भीमने राजाला महादेवाची नाही तर माझी पूजा कर असे सांगितले. राजाने भीमाच्या आज्ञेचे पालन केले नाही. यामुळे क्रोधित झालेल्या भीमने राजाला बंदी बनवले. राजाने कारागृहातच शिवलिंग तयार करून त्याची पूजा करण्यास सुरुवात केली. भीमाला हे पाहून खूप राग आला आणि त्याने तलवारीने शिवलिंग तोडण्याचा प्रयत्न केला. असे केल्याने शिवलिंगातून स्वतः महादेव प्रकट झाले. भगवान शिव आणि भीममध्ये घोर युद्ध झाले. युद्धमध्ये भीमाचा मृत्यू झाला. त्यानंतर देवतांना महादेवाला कायमस्वरूपी येथेच वास्तव्य करण्याची विनंती केली. त्यानंतर शिवलिंग रूपात याच ठिकाणी महादेव स्थापित झाले. या ठिकाणी भीमाशी युद्ध केल्यामुळे या ठिकाणाचे भीम.